ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू पोलीस मारहाणीतच झाला, न्यायदंडाधिकाऱ्यांचा अहवालास ठपका. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत. त्यांना परभणी जिल्ह्यातील नवा मोंढा पोलीस ठाण्यात मारहाण करण्यात आली, असा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांनी न्यायालयीन कोठडीत मृत्यू प्रकरणात ठेवला आहे. हा 451 पानी गोपनीय अहवाल राज्य मानवी अधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील संबंधित पोलिसांना नोटिसा बजावून उत्तर मागितले आहे. पोलीस विभागाकडूनही अहवाल कागदपत्रे दाखल करण्यात आले आहे. मानवाधिकार आयोगाने या प्रकरणी राज्याचे मुख्य सचिव, गृह सचिव, अतिरिक्त पोलीस महासंचालक गुन्हे, परभणी CIDचे पोलीस उपअधीक्षक यांनाही नोटीस दिली आहे. या प्रकरणी आयोगाने पुढील सुनावणी 23 जूनला ठेवली आहे. जळगाव तालुक्यातील अवैध गौण खनिज उत्खननावर मोठी कारवाई, 3 ट्रॅक्टर जप्त तर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय दंडाधिकारी जळगाव व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी नायब तहसीलदार, महिला तलाठी, मंडळ अधिकारी व पोलीस बंदोबस्तासह आव्हाने आणि खेडी तालुका जळगाव येथे अवैध गौण खनिज उत्खननाविरोधात मोठी कारवाई केली आहे. अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्यांविरोधात प्रशासन कठोर कारवाई करत आहे. दोषींवर कठोर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. नागरिकांनी अशा बेकायदेशीर कृत्यांविरोधात सहकार्य करण्याचे आवाहन महसूल प्रशासनाने केले आहे. अंबरनाथ बदलापूर येथील बारवी धरणासाठी संपादित करायच्या वाढीव 61 हेक्टर जमिनीची संपादन प्रक्रिया लवकरच सुरू करून ती पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधानसभेत दिली. चोपडा तालुक्यातील लासूर प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत गौरीपाडा येथे हत्तीरोगाचा रुग्ण आढळला आहे. 19 मार्च रोजी आरोग्यवर्धिनी उपकेंद्र उमरटी अंतर्गत येत असलेल्या गौरीपाडा या आदिवासी पावरा वस्तीमध्ये आरोग्य टीम हत्तीरोगाचा रुग्ण आढळला आहे. पुढील तपासासाठी रुग्णाचे रक्ताचे नमुने प्रयोगशाळेत पाठविण्यात आले आहे. यावेळी जिल्हा पर्यवेक्षक विजय देशमुख, आरोग्य सहाय्यक सुनील महाजन, आरोग्य सेवक संदीप शिंदे, अशोक वारे, अंगणवाडी सेविका कमलीबाई बारेला तसेच परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. आरोग्य विभागाकडून पुढील उपाययोजना केल्या जात आहेत. न्यायव्यवस्थेतील सर्वात मोठा भ्रष्टाचार उघड, चक्क न्यायाधीशाच्या घरात आढळल्या नोटांचा भंडार. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या अधिकृत निवासस्थानी मोठ्या प्रमाणात बेहिशोबी रोख रक्कम सापडल्याप्रकरणी त्यांची बदली अलाहाबाद उच्च न्यायालयात करायची शिफारस सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायवृद्धांनी केली आहे.
नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचारानंतर नागपूर पोलीस ठाण्यातील हद्दीतील लागू केलेल्या संचारबंदी हटवली असून 6 पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील दुपारी 2 ते 4पर्यंत संचारबंदीमध्ये शिथिलता देण्यात आली असल्याची माहिती नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी आज दिली आहे. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.